अच्छा.
तसं आमच्या हॉटेलमध्ये एक विशेष अंध, अपंग, ज्येष्ठ नागरिक, आईवडिलांना, साधू संतांना दुपारी 1 ते 2 मोफत जेवण असतं.
अच्छा.
सगळं करत असताना आम्ही 50,000मध्ये आमचा हॉल आहे वरती छोटा एक बँकेट हॉल, तिथे 50,000मध्ये 200 माणसाचं जेवण, 50 माणसाचा चहा, 50 माणसाचा नाश्ता आणि सगळं टोटल फक्त नवरा नवरी घेऊन यायचं, 50,000 लग्न होऊन जायचं.
अच्छा. अच्छा. नमस्कार मंडळी, करूया व्यवसाय या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. समोरचा मेसेज बघा, व्यवसाय करण्यासाठी पैसा नव्हे वृत्ती हवी असते. हॉटेलचे मालक आहेत तिथे, आपण त्यांच्याशी थोडं संवाद साधूया.
नमस्कार.
काका नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
Thank you.
कधी व्यवसाय सुरू झाला आहे आपला हॉटेलचा?
2007 साली.
2007 साली. हे दादा आहेत.
2007
तुमची ओळख काय?
सागर सावंत. माझं नाव सागर सावंत.
सागर सावंत.
सावंत.
अच्छा, 2007 साली व्यवसाय चालू झालेला आपला हॉटेलचा.
मी या व्यवसायाने ॲक्च्युली सिव्हिल इंजिनियर आहे.
अच्छा.
गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्ट वगैरे घेतो
अच्छा, सिव्हिल इंजिनियर आणि प्लस तुम्ही मग hotel
आणि हे माझे वडील. hotel business.
Hello.
इंडस्ट्रीकडे कसे वळालात मग?
मी सिव्हिल इंजिनियर नंतर केलं. आमचं hotel आधीपासून होतं.
अच्छा, hotel पहिलेपासून आहे. मग तुम्ही मग
हॅलो. हां,
सिव्हिल आणि हे पण बघतो आम्ही.
अच्छा, हे म्हणजे दोन्ही व्यवसायच करताय थोडक्यात तुम्ही.
दोन्ही दोन्ही दोन्ही. येस.
आहेत ना शिल्लक?
अच्छा, आणि मग आपले आता जे hotel आहे त्याचा ॲड्रेस काय?
मग आलो. हा काय येतो येतो, हां येतो वरती.
आमचं hotel मुंबई गोवा हायवेला आहे.
मुंबई गोवा हायवे, खेरशेत.
खेरशेत म्हणून गाव आहे. खेरशेत, तालुका चिपळूण, म्हणजे चिपळूणच्या आणि संगमेश्वरच्या बाउंड्रीवरती पडतं.
अच्छा. अच्छा.
आमच्या इथून चिपळूण तालुका चालू होता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये.
ओके. अच्छा, मग काय स्पेशालिटी आपल्याकडची?
आमच्या इथे गावरान चिकन स्पेशल आहे, वडे चिकन आहे, मटन स्पेशल आहे, मच्छी स्पेशल आहे.
अच्छा.
प्रॉपर नॉनव्हेज जे गावरान पद्धतीत जे बनतं ते आपल्या इथे स्पेशल आहे.
हं. अच्छा, मंडळी तुम्ही बघू होय, उकडीचे मोदकही मिळतात.
मोदक आपल्याकडे स्पेशल आहेत. उकडीचे मोदक आहे, पुरण. येस.
आणि काय प्राईस काय त्याची?
उकडीचे मोदक एक 90 रुपयापर्यंत उकडीचे येतात आणि फ्राय जर द्यायचे असेल तर 85 रुपये.
90ला किती म्हणजे काय?
5 पीस येतात.
5 पीस 90 रुपयात येतात उकडीचे.
येस. प्रॉपर गुळाचे येतात. साखर वगैरे नसते त्याच्यात.
गुळाचे येतात, साखर वगैरे नसतं.
प्रॉपर गुळाचे येतात.
खरवस मिळतो,
अच्छा.
खरवस भेटतो आपल्या इथे.
घावणे,
हं.
घावणे भेटतात, फणसाची भाजी भेटते,
अगदी
फणसाची
जर फोडणीचा भात भेटतो.
फोडणीचा भात,
फोडणीचा भातही मिळतो.
येस.
अरे वा, क्या बात आहे.
त्यानंतर पावसाळा असेल तेव्हा मळ्याचे मासे, आपल्या इथे कोकणात मळ्याचे मासे भेटतात.
मळ्याचे मासे.
हां, म्हणजे जे मळ्यात जे मासे असतात, हां, ते चवी शेतात.
बरोबर, जे हां म्हणजे शेतात शेतात जे असतात ते.
शेतातले नदीतले मासे,
येस येस येस.
अच्छा अच्छा, चढणीचे मासे म्हणतात का त्याला?
ते स्पेशल चढणीचे मासे. येस, ते देखील आम्ही देतो.
हां.
काळा खेकडा,
जे आम्ही गावरान कोकणी पद्धत जे आपल्या संगमेश्वर पट्ट्यात, चिपळूण पट्ट्यात जे चालते ते आपण ते देण्याचा प्रयत्न करतो.
अच्छा. अच्छा.
सुका मच्छी,
सुकी मच्छी देतो.
सुकी मच्छी वगैरे ते पण मिळतं, तेही मिळतं.
सुकी मच्छी भाकरीसुद्धा देतो. हो हो.
अच्छा अच्छा.
सुकी म्हणजे सुकट, कोलिम, bangda सुका भाजून पण मिळतो, फ्राय करून पण
ते सुके होय.
त्याची चटणी पण.
मिळतो आहे सगळं.
अच्छा.
चटणी, बोंबलाची चटणी मिळते.
अच्छा. हं,
सगळ्या प्रकारच्या तांदळाच्या भाकऱ्या मिळतात. तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची, नाचण्याची, तंदूर रोटी, घावणे मिळतात, वडे मिळतात.
हं, हं, हं. अच्छा.
म्हणजे कुठे दुनियेत मिळत नाही ते आमच्या इथे मिळतं.
अच्छा, अच्छा.
हां.
म्हणजे आणि आम्ही दादा बघू शकतो, छान अशी अरेंजमेंट आहे. मंडळी तुम्ही बघू शकता इथे लोक आस्वाद घेत आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या थाळी आहेत. दादा रेट्स काय आहे आपल्याकडे थाळीचे?
रेट्स, व्हेज thali जर असेल तर व्हेज thali आपल्याकडे 130पासून चालू होते, 130.
हं.
स्पेशल थाळीमध्ये 160 रुपये.
अच्छा.
त्यानंतर चिकन thali 245 रुपये.
अच्छा.
मच्छी thali, आता bangda thali, मच्छीमध्ये पण प्रकार आहेत. bangda thali जर घेतली, bangda thali, बोंबील thali ही 250 रुपये. आणि surmai thali जर घेतली किंवा कोळंबी thali, पापलेट thali घेतली तर 340 रुपये.
हं, हं. 340 रुपये. आणि आम्ही पाहू शकतो मंडळी इकडे तुम्ही दाखवू शकता का मला मच्छी thali? आता surmai thali पाहूया मंडळी आपण. surmai थाळीमध्ये 2 पीस आले आहेत.
दोन पीस, आता दोन पीस लहान surmai असेल तर आपण दोन पीस लावतो, मोठी surmai असेल तर आपण एक पीस लावतो.
अच्छा. अच्छा.
त्यानंतर हे घट्ट रसा आहे, हा पातळ रसा आहे, पातळ रसा, सॅलड आहे, सोलकढी आपण जी आपण बनवतो, स्वतः बनवतो, पिशवीतून वगैरे आपण बाहेरून वगैरे आणत नाही, आम्ही आमच्या हॉटेलमध्येच बनलेली असते.
घट्ट रसा, पातळ रसा, सॅलड आहे, सोलकढी. अच्छा. ही घरीच म्हणजे इथेच घरी इथेच बनवलेले जातं.
येस
अच्छा. थोडक्यात घरगुती टाईप.
येस. राईस असतो आणि चांगल्या प्रकारचा बासमती राईस असतो आपल्याकडे.
राईस आहे. ओके, हा बासमती राईस आहे.
आणि येस, आणि तांदळाची भाकरी जी आपण पारंपरिक चुलीवरती आपण बनवलेली आहे.
अच्छा. तांदळाची भाकरी. आणि याची प्राईस ही 340 रुपये.
येस.
अच्छा. ओके.
इकडे आणखीन आमचं इथलं विशेष म्हणजे आम्ही सगळं हे व्यवसाय करत असताना आम्हाला एक पिढीजात आम्हाला एक सवय आहे, म्हणजे आमच्या घरामध्ये की सेवा करणे किंवा एखादा दान करणे.
अच्छा. अच्छा.
जसं आमच्या हॉटेलमध्ये एक विशेष अंध, अपंग, ज्येष्ठ नागरिक, आईवडिलांना, साधू संतांना दुपारी 1 ते 2 मोफत जेवण असतं.
अच्छा. दुपारी 1 ते 2 मोफत जेवण साधू संतांना आणि ज्येष्ठ नागरिकांना, आई वडिलांना.
हां, म्हणजे आई वडिलांना, आई वडील म्हणजे ज्येष्ठ आई वडील असतील, वयोवृद्ध, त्यांना, गरीब लोकांना.
अच्छा. हां, वयोवृद्ध. अच्छा. हा तर खूपच चांगला कॉन्सेप्ट आहे तुमचा.
आणि सकाळी 8 ते 9पर्यंत चहा आणि नाश्ता फ्रीमध्ये असतो.
अच्छा.
हां हां, एक तास असतं, 8 ते 9, सकाळी 1 ते 2 दुपारी.
सकाळी 8 ते 9 पर्यंत. 1 तासासाठी. अच्छा.
शुद्ध शाकाहारी, हा, वयोवृद्ध, ज्येष्ठ नागरिक, साधू संत, आई वडील, हो ना, हा, गरिबांसाठी वगैरे जास्त.
वयोवृद्धांसाठी. शुद्ध. अच्छा. साधू संत त्यांच्यासाठी. हा कॉन्सेप्ट आम्ही कधीच ऐकला नव्हता. हे तुम्हाला कसं सुचलं?
अपंगांसाठी आम्ही जेवण देतोच.
हा, अपंग, हो हो.
अपंगांसाठी असतं का?
अपंगांसाठी देखील आम्ही जेवण मोफत देतो. म्हणजे साधं पोट भरण्या इतकं चांगल्या पद्धतीचे आम्ही जेवण देतो.
आणि हे सगळं करत असताना आम्ही 50,000मध्ये आमचा हॉल आहे वरती छोटा एक बँकेट हॉल, तिथे 50,000मध्ये 200 माणसाचं जेवण, 50 माणसाचा चहा, 50 माणसाचा नाश्ता
अच्छा.
नाश्ता
आणि सगळं टोटल फक्त नवरा नवरी घेऊन यायचं, 50,000 लग्न होऊन जायचं.
अच्छा. अच्छा, असं पण आहे का?
हां,
हे देखील ते आम्ही चालू केलेलं आहे.
अच्छा.
ह्याला 1 वर्ष झालेली आहे त्या व्यवसायाला देखील.
अच्छा, अच्छा. ओके.
आताच्या जगात कोणी 50,000त लग्न कोण लावून देत नाही, तर आम्ही 50,000त 200 माणसांचं जेवणासकट,
जेवणाचं
अच्छा.
तुम्ही फक्त नवरा नवरीला आणा, तेवढाच विषय असतो, बाकी आम्ही सगळं मोफत देतो.
अक्षदापासून सगळं आमचंच आहे.
अच्छा.
अक्षदा, पेढे बिडे, केळ बीळ सगळं, ब्राह्मण सगळं आमचं. हो ना.
सर्व तुमचंच.
त्याचे आम्ही ब्राउशर दाखवू आम्ही तसं.
आणि चांगल्या प्रकारचं उत्कृष्ट स्वीट डिशसह जेवण असतं.
अच्छा.
हां, ते जेवण नाही आवडतं 50,000 पण घेणार नाही आम्ही.
<laughs> एवढा कॉन्फिडन्स, छान.
हां,
मंडळी, जर तुम्ही मुंबई गोवा हायवेला असाल, संगमेश्वर या ठिकाणी, आणि गावाचं नाव काय बोलले दादा?
निघालो मी, निघालो.
खेरशेत,
खेरशेत या खेरशेत, खेरशेत गावात, आरवली.
खेरशेत गावाचं नाव आहे, खेरशेत आरवली.
अच्छा, Mumbai Goa road.
Mumbai Goa road, Mumbai Goa road.
जर मंडळी तुम्ही तर नक्की तुम्ही भेट द्या. दादांचा हा व्यवसाय आहे. हॉटेलचं नाव आहे hotel सूरज, सूरज ढाबा. हे बघा, चुलीवरचं जेवण मिळतं इथे. आणि ऑल the best तुम्हाला दादा, तुम्हाला पण all the best.
Thank you, thank you.
Thank you.
पुन्हा या, पुन्हा पुन्हा या, पुन्हा पुन्हा सगळ्यांनी या आणि सगळ्यांना माहिती पण द्या.
हो नक्की, धन्यवाद.